जय भवानी, जय जगदंब. मित्रांनो, आयुष्यामध्ये पैशाची चणचण ते प्रत्येकालाच असते, त्यातून कुणीच सुटत नाही. प्रमोशन थांबलंय, दुःख आहेत, अनेक प्रकारची वेगवेगळी दुःख असतात, संकटं असतात, तीही वेगवेगळ्या प्रकारची असतात आणि ही दुःख संकटं आपल्या मागं लागलेली आहेत. सोबतच या सर्व गोष्टीमुळे आपलं मन शांत राहत नाही, मन बेचैन होतं. तर अशा या कठीण परिस्थितीमध्ये मनाला शांती नसताना तुळजाभवानी मातेचा आज मी तुम्हाला एक जबरदस्त शक्तिशाली आणि गुप्त असा मंत्र सांगणार आहे. हा मंत्र तुम्ही जपायला सुरुवात केल्यानंतर ताबडतोब त्वरित तुमच्या समोरच्या अडचणी हळूहळू दूर व्हायला लागतील आणि तुमच्या नशिबामध्ये, तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, संपन्नता यायला लागेल. मित्रांनो, मंत्रामध्ये खूप ताकद असते. मग तो कोणताही मंत्र असू द्या आणि कोणत्याही देवाचा असू द्या, फक्त तो मंत्र आपण योग्य पद्धतीनं म्हणायला हवा. सोबतच आपले निष्ठा, श्रद्धा, विश्वास हा त्या देवाप्रती पूर्णपणे असायला हवा. नक्कीच मंत्र खूप मोठे फायदे आपल्याला देऊ शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मंत्रामुळे आपल्या शरीराला एक नवं बळ मिळतं, एक नवीन ऊर्जा मिळते आणि सकारात्मक दृष्टिकोन आपला तयार होतो. आणि त्यामुळं मंत्र म्हणणं हे कधीही चांगलं आहे, फायद्याचं आहे. तर मित्रांनो, हा जो मंत्र आहे हा मंत्र जपून तुमच्या आयुष्यामध्ये काय काय मिळेल, तुम्हाला या मंत्रामुळं काय काय फायदा होऊ शकतो आणि तुळजाभवानी माता तुमचं नशीब कशा प्रकारे बदलू शकते हे तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. तर मित्रांनो, या मंत्राचा नित्यनियमानं मनापासून पूर्ण निष्ठा ठेवून विश्वासानं जर जप केला तर तुमची पैशाची कमतरता संपेल. हा मंत्र जपताच आर्थिक अडचणी ज्या तुमच्या समोर आहेत त्या हळूहळू दूर होतील आणि पैसा तुमच्याकडे खेचला जाईल. पैशाच्या मागं पाहिल्यानंतर पैसा मिळत नसतो, पण पैसा खेचता आला पाहिजे आणि पैसा तुमच्याकडे खेचला जाईल.
सोबतच स्वतःचं घर, दुकान किंवा जमीन घ्यायची असेल तर मातेची कृपा तुम्हाला हवं ते मिळवून देईल. नोकरीमध्ये अडकलेलं प्रमोशन असेल किंवा नोकरीसंबंधीच्या ज्या काही इतर गोष्टी आहेत त्याही निकाली निघण्याचा यातून मार्ग मिळू शकतो. घरामध्ये सुखाचं वातावरण निर्माण होईल, पैशाचे रेलचेल आणि आयुष्य समृद्ध राहील. आणि सोबतच सगळ्यात महत्त्वाचं जे आवश्यक असतं मनाची शांती, तर मनाची शांती मिळेल आणि जे मनातील चिंता आहे, तणाव आहे आणि रात्रीचे झोप उडवणारे जे विचार आहेत ते मातेच्या कृपेने गायब होऊन तुमचं मन शांत राहील आणि तुमच्या समोरचे जे दुःख, संकटं, प्रश्न, समस्या आहेत ती सगळी आयुष्यामध्ये येतच असतात आणि ही आयुष्यामध्ये येणारी संकटं, आजार किंवा अडथळे असतील माता एका झटक्यामध्ये दूर करेल. ऐश्वर्य आणि संपन्नता मित्रांनो फक्त गरजाच नाहीत तर ऐश्वर्यपूर्ण आयुष्य मिळालं पाहिजे आणि त्यासोबत गाडी, बंगला सगळं काही. तर आपण सातत्य ठेवलं, कॉन्सन्ट्रेशन ठेवलं, विश्वास ठेवला, श्रद्धा ठेवली आणि भक्ती आणि भक्तीसोबत जर प्रयत्न करत गेलो तर नक्कीच या गोष्टी सगळ्या शक्य आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, या मंत्रजपामुळं तुमच्या मनामध्ये धैर्य आणि आत्मविश्वास येईल, पॉझिटिव्हिटी येईल, कोणताही प्रश्न सोडायची तुम्हाला ताकद मिळेल आणि तुमच्या मनातली प्रत्येक सकारात्मक जी इच्छा आहे, मग त्यामध्ये लग्न असेल, नोकरी असेल, पैसा असेल, मातेच्या कृपेनं पूर्ण होईल. तर या मंत्राचे अनेक फायदे आहेत. हा मंत्र जपण्याचा प्रयत्न करा, नित्य नियमानं जपण्याचा प्रयत्न करा. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जेव्हाही वेळ मिळेल तेव्हा हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. फक्त विश्वास, श्रद्धा, निष्ठा ही यासाठी महत्त्वाची. मित्रांनो, हा मंत्र जपायचा कसा हाही प्रश्न आहे आणि याचं उत्तर अगदी सोपं आहे. आपण काय करायचं आहे, एका स्वच्छ जागेत बसायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्यासमोर तुळजाभवानी मातेचं चित्र किंवा मूर्तीसमोर ठेवायची आणि त्यानंतर मूर्तीच्या समोर एक तुपाचा दिवा मात्र नक्की लावायचा आहे आणि अगरबत्ती लावायची, मन शांत ठेवायचं आहे. आणि या ठिकाणी हा जो मंत्र आहे हा मंत्र तुम्ही 108 वेळा जप करा, जास्त करा, काही फरक पडत नाही. जेवढा आपण जप जास्त करू तेवढं फळ आपल्याला जास्त मिळू शकतं. आणि यावेळेस जपमाळेचा वापर करा आणि सकाळी किंवा संध्याकाळी हा जप तुम्ही करायचा आहे, पण 21 दिवस करा. 21 दिवस जर तुम्ही हा जप केला तर नक्की तुम्हाला याचे फलप्राप्ती दिसेल आणि यामुळं तुमचे जेही प्रश्न असतील, अडचणी असतील, संकटं असतील ती सगळे दूर होतील किंवा तुमच्या मनातल्या ज्या इच्छा आहेत किंवा तुम्ही ज्यासाठी जप करता आहात त्या गोष्टी पूर्णत्वाकडे जातील. त्यामुळं 21 दिवस या मंत्राचा सलग जप करण्याचा प्रयत्न करा आणि नंतर मग मातेचा चमत्कार बघा.
माता ही तुम्हाला फळ दिल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, हा जो मंत्र जप आहे हा नित्यनियमाने करण्याचा प्रयत्न करा. माता तुळजाभवानी तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, पैसा, प्रॉपर्टी आणि शांती घेऊन येणार हे नक्की. आणि हा मंत्र रोज जपायला सुरुवात करा. 21 दिवस हा जप करायचा आणि 21 दिवसामध्ये तुम्हाला प्रत्येक दिवशी बदल जाणवायला लागेल. तर मित्रांनो, हा जो शक्तिशाली, दिव्य, तेजस्वी आणि पवित्र असा भवानी मातेचा जो मंत्र आहे, तुळजा मातेचा जो मंत्र आहे, तो मंत्र आपण पुढील काही मिनिटे जप करूया.
ओम श्री तुळजा भवानी दारिद्र्यनाशिनय्य नमः. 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 ओम श्री तुळजा भवानी दारिद्र्यनाशिनय्य नमः.